विजय करंजकर यांच्यासह उद्धव सेनेतील अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. करंजकर शिवसेनेत आल्याने ताकद वाढल्याचं मुख्यमंत्री म्हटले.
नाशिक लोकसभा मतदारसंघातून ऐनवेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी नाकारलेले विजय करंजकर यांनी अखेर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. अर्ज माघारीच्या आदल्या दिवशी मुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई इथे विजय करंजकर यांनी प्रवेश केला होता. मात्र नाशिकमध्येही जोरदार शक्ती प्रदर्शन करत विजय करंजकर यांनी गोविंदनगरच्या मनोहर गार्डन येथे समर्थकांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश आणि पदाधिकारी मेळावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी विजय करंजकर यांनी एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पक्षाचा धनुष्यबाण हाती घेतला असून आगामी काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाची ध्येय धोरणं तळागाळापर्यंत पोहोचविण्यासाठी प्रयत्न सुरू केला आहे. या पक्षप्रवेशाच्या वेळी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, आमदार सुहास कांदे, माजी समाज कल्याण मंत्री डॉक्टर संजय कुटे, उपनेते संपर्क प्रमुख जयंत साठे, माजी मंत्री बबनराव घोलप, अजय बोरस्ते, जिल्हा प्रमुख अनिल ढिकले, प्रमुख महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, माजी आमदार काशीनाथ मेंगाळ, शिवाजीराजे भोर, एकांत लवटे, गणेश कदम, श्यामला दीक्षित, सुवर्णा मटाले, अस्मिता देशमाने, योगेश बेलदार, अमोल सूर्यवंशी, उमेश चव्हाण यांच्यासह शिंदे गटातील पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी पंचायत समितीमध्ये सभापती केले असेल, नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष केले असतील, परंतु त्यांचा चहा न पिता माझा चहा पाजून त्यांना केलं. एक निष्ठेनं काम मी करून दाखवलं. निश्चितपणे यानंतर मी शिवसेनेचा, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा एक घाण्या वाघ म्हणून आदरणीय भाई, आमचे सर्वांचे लाडके भाई, या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या सोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी लढणार. येणाऱ्या प्रत्येक प्रत्येक निवडणुकीत जो येईल त्याला पाडणार आणि निश्चितपणे जीव का जाईना पण शिवसेना. अनेक लोकांचे निमंत्रण होते बाई, काही शपथ खरं सांगतो, पण मग आपल्याला आपलं कसं कर्म कसं होईल तिकडं? काही जरी झालं तरी आपल्याला विक्रांत ते परवडणार नाही. म्हणून कांद्यांना, सुहासांना म्हणून काय आपल्या इकडे तिकडे आपण काही करीत बसलो नाही. मी सत्याला एकच सांगाल, सच है विपत्ति जब आती है, कायर को दहलाती है. शूरमा नहीं विचलित होते, क्षण एक नहीं धीरज खोते, विघ्नों को गले लगाते हैं, कांटों में राह बनाते हैं, मुख से न कभी उफ कहते हैं, संकट का चरण कहते हैं, जो आ पड़ता सब सहते हैं, उद्योग निरत रहते हैं. शूलों का मूल नसाने को, बड़ खुद विपत्ति पर छाने को, है कौन विघ्न ऐसा जग में टिक सके? वीर नर के मग में खमटोक खेलता है जब नर, पर्वत के जाते पाव कर मानव जब जोर लगाता है, पत्थर पानी बन जाता है. दगडाला सुद्धा पाणी बनवायची ताकद या महाराष्ट्रामध्ये आहे.
आता तुम्हाला सगळ्यांना रक्ताचं पाणी करून येणाऱ्या 20 तारखेपर्यंत आपल्याला भिडायचं आहे आणि भिडून भिडून आपल्याला शिवसेनेचा हा धनुष्यबाण, शिवसेनेचा धनुष्यबाण घेऊन उभा असलेला आपला उमेदवार हेमंत अप्पा गोडसे याला संसदेच्या दारापर्यंत पोहोचवायचा आहे. एवढी शपथ घेऊन आपल्याला सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात विजय करंजकर यांच्यावर जसा अन्याय झाला तसा अन्याय आमच्याकडे होणार नसून आगामी काळात विजय करंजकर यांना बळ देण्याचं काम पक्षातून निश्चित केलं जाईल आता, असा आत्मविश्वास व्यक्त करत विजय करंजकर यांनी हेमंत गोडसे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं अशी अपेक्षा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली आहे.
उघड्या डोळ्याने हे सगळं पाहू शकत नाही आणि म्हणून शिवसेना प्रमुखांचे विचार वाचवण्यासाठी, शिवसेना वाचवण्यासाठी, शिवसैनिकांचं खच्चीकरण वाचवण्यासाठी, थांबवण्यासाठी धनुष्यबाण आणि शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली होती, ती सोडवण्यासाठी या एकनाथ शिंदेने धाडसी निर्णय घेतला. आणि मला वाटलं होतं तेव्हा विजय आप्पा पण माझ्याबरोबर येतील, कारण ते माझ्या संपर्कात होते, त्यांना माहित होतं की हा एकनाथ शिंदे आनंद दिघे आणि बाळासाहेबांचा चेला हा चुकीचं काम निर्णय करेल, चुकीचं काम नाही करणार, चुकीचा निर्णय नाही घेणार. परंतु त्यांना सांगितलं होतं, पुढचा खासदार तुला बनवायचं आहे. शेवटी बघा, माणसाला राजकीय आयुष्यामध्ये आज काम केल्यानंतर संधी पाहिजे असते. जसं तुमच्याबद्दल खूप लोकांनी सांगितलं तिकडे जाऊन, विजयप्पा नको, विजयप्पा नको, विजयप्पा नको. पण शेवटी नेत्याचं निर्णय महत्वाचा असतो. जसं हेमंत अप्पाच्या बद्दल पण मला सांगितलं, हेमंत अप्पा नको, हेमंत अप्पा नको, हा निवडून येणार नाही. पण जेव्हा शिवसैनिक इथले माझ्या ठाण्यामध्ये आले, वर्षामध्ये आले, माझ्या डोक्यामध्ये आणि पोटामध्ये कालवा सुरू झाला. शिवसैनिकांना काय आपण तोंड देणार, शिवसैनिकांना काय उत्तर देणार? आणि मी तेव्हा सांगितलंय का पुलाखाली सगळे बसले होते, मी म्हणालो शिवसैनिकांना निराश मी करणार नाही, शिवसैनिकांना न्याय मी देणार आणि मी दिलेला शब्द पाळतो.
दरम्यान विजय करंजकर यांच्यावर एकनाथ शिंदे आणि शिवसेनेच्या उपनेतेपदाची त्याचबरोबर जिल्हा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी टाकली असून विजय करंजकर यांना शिवसेना पक्ष जोमाने वाढविण्यासाठी परिश्रम घ्यावे लागणार आहेत. त्यामुळे आगामी काळात विजय करंजकर यांच्यासमोर पक्षाला वैभव प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, त्याचबरोबर नगर परिषद आणि ग्रामपंचायतच्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला निवडून देण्यासाठी विजय करंजकर आणि त्यांचे समर्थक तसेच जिल्ह्यातील पदाधिकारी कामाला लागलेत.